Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दागिन्यांसोबतच सौभाग्य अलंकारमध्येही अनेक प्रकार आणि अनेक प्रकारच्या डिझाईन्स सध्या पाहायला मिळत आहेत. नटताना स्त्रिया दागिन्यांना जास्त महत्त्व देतात. त्यातल्या त्यात सौभाग्य अलंकार हे हटके आणि नेहमीपेक्षा वेगळे दिसणारे असतील तर विचारायलाच नको. टी व्ही सिरियल मालिकांमुळेही अनेक मंगळसूत्र ट्रेंडमध्ये आली. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन पदरी मंगळसूत्राच्या काही लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारचे लेटेस्ट दोन पदरी मंगळसूत्रही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. मंगळसूत्राच्या या डिझाईन्स खूपच फॅन्सी आणि आकर्षक दिसतात. फॅन्सी पेंडेंट असलेले असे दोन पदरी मंगळसूत्र खूप आकर्षक वाटतात. सध्या या पॅटर्नमध्ये देखील भरपूर वेगवेगळे पॅटर्न्स आणि डिझाईन्स बघायला मिळतात. या फॅन्सी आणि ट्रेंडी मंगळसूत्राप्रमाणेच पारंपरिक वाटी पेंडेंटचे असे सुईधागा पॅटर्नचे मंगळसूत्रही सध्याच्या हॉट सेलिंग मंगळसूत्रांपैकी एक आहे. मॉडर्न आणि स्टायलिश दिसण्यासाठी दोन पदरीमध्ये तुम्ही असे शॉर्ट चेन मंगळसूत्रही ट्राय करू शकता. असे fancy mangalsutra designer sari, fancy sari, silk साडीवर खूपच शोभून दिसतात. अशा प्रकारच्या मंगळसूत्राची सरही यामध्ये खूप सुंदर वाटते. तीन पदरी मंगळसूत्रापासून दोन पदरी मंगळसूत्राच्या डिझाईन्स या नावारूपाला आल्या. जर तुम्हाला नेहमीच मंगळसूत्रामध्ये नवनवीन डिझाईन्स ट्राय करायची आवड असेल तर तुम्ही असे फॅन्सी दोन पदरी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. मल्टी कलर बीड्स, मोती वर्कमधील असे मंगळसूत्रही खूपच आकर्षक आणि रिच वाटतात. जर तुम्हाला नेहमी मंगळसूत्रामध्ये नवनवीन डिझाईन्स ट्राय करायला आवडत असेल तर तुम्ही असे दोन पदरी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. मॉडर्न आणि खूपच फॅन्सी दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.